महाराष्ट्रात सध्या जातीनिहाय आरक्षणाचं मोठं जे चालू आहे, एका इकडे मराठा समाजाला आरक्षण पाहिजे आणि त्याच मराठा समाजाला भेटणारं आरक्षण OBCतून देण्यात येऊ नये यासाठी जालना जिल्ह्यातल्या वडीगोद्री या ठिकाणी OBC समाजची हित लक्षात घेऊन प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे हे उपोषण करत आहेत. त्या ठिकाणी उपोषणाले काल अचलपूर तालुक्यातले काही भाजपचे कार्यकर्ते जे OBC समाजातून येतात, त्यात सुधीर बोरसे झाले, अभयदादा मातने झाले, असे बाकीचे काही नेते भेट देऊन त्या आंदोलनाले पाठिंबा द्यायसाठी उपस्थित झाले होते. नेमकं झालं काय की सध्या मराठा आरक्षणाचा विषय एकदम ज्वलंत होऊन बसला, पण मराठा आरक्षणाला तुम्ही आरक्षण देताना ते आरक्षण स्वतंत्र द्या अशी भाजपच्या कार्यकर्त्याची मागणी आहे. यासाठी काल झालेलं हे म्हणजे त्याची भेट दिलेली हे जराशी लक्षवेधी ठरली. तशा विषयाचं त्यानं काल जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन बी दिलं आणि त्यातून सुधीर भाऊ रसे याचं भाषण सध्या महाराष्ट्रात व्हायरल आहे.
सन्माननीय आमचे बंधू प्राध्यापक लक्ष्मणजी हाके आणि वाघमारे दादा यांचं या ठिकाणी मी सकल OBC समाजाच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्यांनी आज OBC समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांचा हक्क अबाधित ठेवण्यासाठी जे आमरण उपोषण या ठिकाणी केलं त्याबद्दल त्यांचे सर्वांच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो. मी सुधीर रसे, अचलपूर जिल्हा अमरावती येथून आलो आहे. आमच्या मतदारसंघातील काही लोक या ठिकाणी जरांगे पाटलांच्या उपोषणाला येऊन पाठिंबा देतात आणि OBCच्या हक्काच्या ताटात डल्ला मारण्याचा एक वक्तव्य करतात. ते त्या मतदारसंघात विद्यमान लोकप्रतिनिधी त्या मतदारसंघात OBCच्या मतावर गेली 20 वर्ष आमदारकी भोगत आहेत, तरी सुद्धा OBCच्याच विरोधात वक्तव्य करून ते एक सामाजिक पाठराखण त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून ते करतात. निश्चितच की OBCसाठी आणि ज्या OBCच्या मतांवर ते लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात त्यांच्यासाठी ते चुकीचं आहे. या ठिकाणी OBCचं आरक्षण अबाधित राहावं यासाठी अमरावती जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सर्व आलेली मंडळी, माझ्यासोबत माझे सहकारी अभयजी मात्रे आहेत, गोपालजी तिरमारे आहेत, डॉक्टर होले साहेब आहेत, बंडूभाऊ नांगे आहेत, अशी सर्व मंडळी आम्ही अमरावतीवरून या ठिकाणी आलो आहे. आणि आज अमरावती जिल्हाधिकारी यांना आम्ही एक निवेदन दिलं आहे, त्यात सुद्धा हाके साहेबांचं, वाघमारे साहेबांच्या या उपोषणाचा त्वरित सरकारने दखल घेऊन OBCच्या न्याय मागण्या, न्याय हक्कासाठी निर्णय घ्यावा अशी विनंती त्या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सरकारला केलेली आहे. आणि नक्कीच या उपोषणाच्या माध्यमातून एक चांगला OBCसाठी संदेश जाईल आणि निर्णय होईल अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद.